स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज येवलेवाडी आपण आज येवलेवाडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आलो आहोत. येवलेवाडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिराची वेळ सकाळी सात ते दहा, संध्याकाळी पाच ते नऊ अशी आहे.
बोलणं झालं.
हे मंदिर येवलेवाडी येथे आहे, म्हणजे बोपदेव घाट पास करून आल्यावर. हॉल हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर येवलेवाडी येथे आहे. हा मोठा हॉल.
परत बघा, दुसऱ्या दिवशी जायचं.
हो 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 हो.
गाणं आहे तशीच.